नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध बातम्या आपण नियमित ऐकत असतो, वाचत असतो, पण काही वेळा महत्त्वाच्या बातम्यांमध्ये काही गोष्टी आपल्या विचारातून निसटतात. त्यांचा वेध घेण्याचा प्रयत्न आम्ही News Danka च्या या नव्या उपक्रमात करणार आहोत. Manoj Jarange यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदान येथे जे मराठा आरक्षणासाठीचे आंदोलन झाले त्यातून आता मतमतांतरं समोर येऊ लागलेली आहेत. पण त्यातून ओबीसी समाजाचं नुकसान झालं की मराठा समाजाचा खरोखरच खूप फायदा झाला याविषयी लोक आता बोलू लागले आहेत. ओबीसी समाजातील प्रतिक्रियाही वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत, तर मराठा समाजातही मतभिन्नता दिसून येते. त्यामुळे येत्या काळात हे सगळं वातावरण जोपर्यंत निवळत नाही तोपर्यंत जरांगे यांना देण्यात आलेल्या जी आरचा नेमका अर्थ लक्षात येणार नाही. ओबीसींचे ज्येष्ठ नेते बबनराव तायवडे यांनी सांगितले की मला या जी आरमुळे कोणतीही भीती वाटत नाही. यातून कुठलंही ओबीसी समाजाचं नुकसान नाही. आम्ही कायदेतज्ञांच्या सोबत चर्चा करू, आम्ही न्यायालयातही जाऊ. आमच्या चौदा मागण्या आहेत, सरकारने आमच्याशीही चर्चा करावी. ओबीसी समाजात जशा अनेक संघटना आहेत तशीच अनेक मतमतांतरे आहेत, पण समाजाचं नुकसान झालं असं म्हणणं किंवा समाजाला भीतीग्रस्त करणं हे योग्य नव्हे. तिथे ओबीसींचं आणखी एक नेते लक्ष्मण हाके म्हणतात, हा निर्णय संविधान विरोधी आहे. हा जी आर वेगवेगळ्या न्यायालयांच्या निर्णयांचा अवमान करणारा आणि उल्लंघन करणारा आहे. याआधी बनावट प्रमाणपत्रांद्वारे काही लोक ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत होते, त्या लोकांना आता या जी आरमुळे अभय मिळाले. ओबीसींचं आरक्षण शासनाच्या संरक्षणात उद्ध्वस्त झालेलं आहे. दुसरीकडे मराठा नेते Manoj Jarange यांनी या निर्णयाचं आधीच स्वागत केलं होतं, पण मराठा आंदोलनाचे दुसरे नेते विनोद पाटील मात्र या जी आरमुळे नाराज आहेत. ते म्हणतात, Manoj Jarange पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीचं उपोषण सोडण्यासाठी सरकारने दिलेला कागद हा शासन निर्णय नसून ती फक्त एक माहिती पुस्तिका आहे. जर तुम्ही हा कागद घेऊन अधिकाऱ्यांकडे गेलात आणि आम्हाला जात प्रमाणपत्र द्या असं म्हणालात तर त्याचा काही फायदा होणार नाही, कारण मुळातच असा कोणताही निर्णय झालेला नाही ज्यामुळे नोंदी नसलेल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकेल. त्यामुळे कोणत्याही अधिकाऱ्यासोबत यावरून भांडण करू नका. दरम्यान या जी आरच्या निमित्ताने खोलात जाऊन विचार केला तर कोणती माहिती समोर येते? हैदराबाद गॅझेटमध्ये जे मराठा आहेत त्यांना सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या असं कुठेही जी आरमध्ये म्हटलेलं नाही. सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या असंही नाही. सरसकट हा शब्दच आता त्यात नाही. त्यामुळे गॅझेटमध्ये जेवढे मराठे असतील त्या सगळ्यांना थेट प्रमाणपत्र मिळणार नाही, तर त्यासाठी कागदोपत्री नोंदी आवश्यक आहेत. एक दावा असा केला जातो की अठराशे एक्क्याऐंशीच्या हैदराबाद गॅझेटमध्ये ऐंशी टक्के मराठा होते, पण एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या गॅझेटनुसार ही संख्या अवघी एक ते दोन टक्के आहे.
त्यामुळे त्यांच्यापैकी ज्यांच्या नोंदी मिळतील त्यांनाच आरक्षण मिळू शकेल. महाराष्ट्र सरकारने जो जी आर काढला आहे त्यात जे म्हटलंय ते लक्षात घेऊया. मराठवाड्यात बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज आहे. त्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करावं. त्यासाठी मग संदीप शिंदे समितीने अभ्यास केला आणि तत्कालीन निजाम सरकारमधील औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, बीड, उस्मानाबाद म्हणजे आत्ताचं धाराशिव येथील माहिती करून घेतली. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीला कापू म्हणून ओळखलं जात असे. एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या गॅझेटमध्ये कुणबी कापू अशा नोंदी आहेत. जरांगे यांनी असा दावा केला होता की संभाजीनगरमध्ये एक लाख तेवीस हजार, धाराशिवमध्ये सत्त्याण्णव हजार, बीडमध्ये एक लाख बारा हजार असे एकूण तीन लाख तीस हजार कुणबी आहेत. अर्थात या सगळ्यांना त्या संदर्भातली कागदपत्र दाखवावी लागतील, म्हणजेच कागद दाखवूनच लाभ मिळणार आहे हे स्पष्ट आहे. शिवाय आरक्षणाची गरजही महत्त्वाची आहे. ज्यांना आरक्षणाची गरज आहे ते अशी कागदपत्र शोधतील आणि आपल्याला कुणबी असल्याचं सिद्ध करतील. संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास किंवा त्या व्यक्तीच्या कुटुंबातील कुळातील व्यक्ती तो कुणबी असल्याचं प्रतिज्ञापत्र देण्यास तयार असेल तर सक्षम प्राधिकारी कुणबी जातीचा दाखला देईल. सरसकट हा शब्द आता मागे पडलेला आहे. सरसकट या शब्दाप्रमाणे सगळ्याच मराठ्यांना आरक्षण द्या अशी मागणी केली जात होती, पण तसं शक्य नाही. त्यासाठी जो कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असा उल्लेख असलेले कागदपत्र दाखवेल त्याचाच विचार होऊ शकेल. या जी आर विरोधात कुणबी समाजाचे नेते म्हणून छगन भुजबळ यांनी न्यायालयाचा मार्गही खुला असल्याचं म्हटलंय. पण जोपर्यंत या जी आरचा अर्थ, त्यातून होणारा लाभ, त्याची प्रक्रिया याचं चित्र पुरेसं स्पष्ट होत नाही तोपर्यंत त्यावर नेमकं मत व्यक्त करणं शक्य होणार नाही. अर्थात सध्याच्या काळामध्ये या संदर्भात सगळ्यांनीच सलोखा बाळगणं मात्र खूप आवश्यक आहे. या आंदोलनासाठी एक दिवस परवानगी होती, मात्र नंतर आंदोलन आणखी काही काळ चालणार म्हटल्यावर तिथे प्रचंड प्रमाणात पाण्याच्या बाटल्या, खाद्यपदार्थ, चटणी भाकरी, भाजी हे सगळे ट्रक भरून येऊ लागले. मात्र हे आंदोलन संपल्यानंतर या सगळ्या वस्तू अशाच शिल्लक राहिलेल्या आहेत. त्यातील जो नाशवंत भाग आहे तो फेकूनच द्यावा लागणार आहे. हे सगळं कुठे फेकून द्यावं अशी चिंता पालिकेला आहे. आंदोलकांना जाणीवपूर्वक उपाशी ठेवण्यात येत आहे असा आरोप सुरुवातीच्या काळात झाला होता, पण त्यानंतर महाराष्ट्रातून ही सगळी मदत मुंबईत पोहोचली. पण मग आता त्या जेवणाचं करायचं काय? आंदोलनाच्या नेतृत्वाने त्याचा विचार करायला नको होता का? आंदोलन समाप्त झाल्यानंतर हे जेवण खरे तर मराठा आंदोलकांना देणं आवश्यक होतं, तर ते वापरलं तरी गेलं असतं, मात्र ते आता फेकूनच द्यावं लागेल. पालिकेने या आंदोलनादरम्यान सी एस एम टी परिसरात जी स्वच्छता केली त्यातून तब्बल पंधरा टन कचरा निघालाय. तीनशे कर्मचारी त्यासाठी झटत होते.
ही माहितीसुद्धा आता समोर आलेली आहे. दरम्यान हे आंदोलन संपल्यानंतर उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भात प्रतिक्रिया दिली खरी, पण ती प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीसांचं कौतुक करणारी असेल अशी अपेक्षा नव्हती. एरवी फडणवीस सरकारवर आणि खुद्द फडणवीसांवर अश्लाघ्य भाषेत आरोप करणारे संजय राऊत मात्र यावेळेला फडणवीसांनी आंदोलन कसं हाताळलं याबद्दल कौतुक करताना दिसले. अचानक फडणवीस यांच्याबद्दल ही उदारता का दिसून आली असा प्रश्न सर्वत्र विचारला जाऊ लागला. फडणवीसांनी आंदोलन व्यवस्थित हाताळून ते मागे घेण्यास भाग पाडलं याचं कौतुक राऊत यांना वाटतं की आत्ता या पलीकडे आणखी काही बोलण्यास शिल्लक नाही म्हणून ओढून ताडून त्यांनी हे कौतुक केलंय का, याचा आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने विचार करेल. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेते छगन भुजबळ नाराज आहेत अशा बातम्या सातत्याने येत होत्या. पण भुजबळ यांनी पत्रकारांना सांगितलं की सध्या मराठा आंदोलनानंतर जो जी आर निघालाय त्यावर ओबीसी समाज आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहे, कुणी मूक आंदोलन हाती घेतलंय, तर त्यांनी असं काही न करता सरकारकडे निवेदन सादर करावं आणि थोडं शांत राहावं असं आवाहन केलंय. भुजबळ यांची भूमिका पटण्यासारखी आहे. तुर्तास महाराष्ट्रातील वातावरण शांत राहावं अशी विनंती करणं हे देखील महत्त्वाचं आहे. एकीकडे अनेक लोक मराठा आंदोलनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील वातावरण कसं बिघडेल याची तयारी करत असताना किंवा त्यांची तशी इच्छा असताना ओबीसी समाजातून अशी कोणती आततायी प्रतिक्रिया उमटू नये आणि महाराष्ट्रातील वातावरणाला गालबोट लागू नये याची काळजी भुजबळांनी घेतली. तेव्हा जे ओबीसी नेते या सगळ्या मराठा आंदोलनानंतर संतप्त प्रतिक्रिया देत आहेत किंवा जशास तसे उत्तर देण्याची तयारी करत आहेत त्यांनी भुजबळांची प्रतिक्रिया लक्षात घेणं आवश्यक आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.